श्रावणबाळ वृद्धाश्रमात निराधार पुरुषांना व स्त्रियांना या ठिकाणी मोफत प्रवेश. शिरोळ तालुक्यातील श्रावणबाळ वृद्धाश्रम, अकिवाट गुरुदत्त साखर कारखान्यासमोर सद्गुरू बाळूमामा मंदिराजवळ निराधार पुरुषांना व स्त्रियांना या ठिकाणी मोफत प्रवेश दिला जातो. त्यांची चांगल्या प्रकारे निगा राखली जाते. अशा या श्रावणबाळ वृद्धाश्रमामध्ये आज सोमवार दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेबारा वाजता अनिल बागणे साहेब, Managing Director, Sharad Institute of Technology यांच्या वाढदिवसानिमित्त साठावा वाढदिवस साजरा करण्यात आला. या ठिकाणी प्रवीण थोरात सर, सहदेव कांबळे सर, राकेश पाटील सर या मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रावणबाळ वृद्धाश्रमातील सर्व नागरिकांची विचारपूस करून त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांना जीवनावश्यक लागणारा किराणा धान्य वाटप मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. या ठिकाणी सर्व निराधार नागरिकांनी बागणे साहेबांना भरभरून आशीर्वाद देण्यात आला. त्यांच्या कुटुंबालाही आशीर्वाद देण्यात आला. हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेच्या संचालिका शोभाताई पांधारे, संस्थेचे अध्यक्ष सुरेश सासने यांनी शेवटी आभार मानले. यावेळी विमल हिंगमेरे, सरोजिनी मोहिते, नवसाबाई कांबळे, शिवाजी कोळी, अल्लाप्पा कोरे, राहुल कोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.